नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेसह इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाचं असं अपडेट आहे. मित्रांनो, मे महिन्याचं प्रलंबित असलेलं अनुदान हे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, मे महिन्याचं थकीत असलेलं अनुदान मानधन अद्यापही निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेलं नव्हतं. GR काढून राज्य शासनाच्या माध्यमातून याच्यासाठी निधीची तरतूद करण्यात आलेली होती आणि अखेर हाच निधी 6 जून 2025 पासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट करायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, 7 जून 2025 रोजी जवळजवळ सर्वच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये त्यांचं थकीत असलेलं मानधन जमा केलं जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर डिसेंबर 24 पासून जे लाभार्थी आपल्या बँक खात्याला आधार संलग्न आहेत असे लाभार्थी याच्या अंतर्गत पात्र करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे एक आधार एनेबल आधार लिंक केलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्टली DBTच्या माध्यमातून या अनुदानाचं वितरण हे केलं जाणार आहे. आणि अशाच प्रकारे आपल्या बँक खात्याशी आधार लिंक केलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता ही रक्कम जमा होत आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.